नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेत श्री यल्लमा प्रतिष्ठानने यात्रेत येणाऱ्या भाविक व भक्तांच्या सुरक्षेची काळजी घेतली असली तरी पोलीस प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे यात्रेत आलेल्या भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक झाल्याने भाविकातून पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबाबत संतप्त भावना व्यक्त होताना दिसत आहेत. श्री यल्लमा देवीच्या यात्रेत येणाऱ्या भाविक भक्तांची यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी श्री यल्लमा देवी प्रतिष्ठानने यापूर्वी प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत पोलीस प्रशासनही होते. त्यावेळी यात्रेत मंदिर परिसरात व यात्रेतील मोक्याच्या ठिकाणी चोऱ्या, मारामाऱ्या, हुल्लडबाजी आदी प्रकार होऊ नयेत म्हणून टेहळणी मनोरे टॉवर व सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याबाबत सविस्तर चर्चा होऊन त्याप्रमाणे ही यंत्रणा कार्यरत असतानाही प्रतिष्ठानने याबाबत सुरक्षितता राहावी याकरिता पंढरपूर येथून पन्नास कमांडोंचे पथक व आर आर कॉलेज जतचे पन्नास एन सी सीचे विद्यार्थी व पन्नास स्वयंसेवक नेमूनही केवळ पोलीस प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे यात्रेत हुल्लडबाजी, महिलांची छेडछाड, पॉकेटमारी व चोऱ्या रोखण्यामध्येही पोलीस यंत्रणा कुचकामी ठरली आहे. श्री यल्लमादेवी मंदिर परिसरात असलेला पोलीस स्टाफ हा नेमून दिलेल्या ठिकाणी न थांबता अन्य ठिकाणी थांबत होता. मंदिरात महिला भाविकांचे दर्शनावेळी महिला पोलिसांची उपस्थिती राहणं आवश्यक असताना महिला पोलीस बाकड्यावर एकत्रित बसून गप्पा मारत होत्या. यात्रेत मंदिर परिसरात पिक पॉकेटिंग ओळखणारे पोलीस कर्मचाऱ्यांची वानवा दिसून येत होती. यात्रेतील टेहळणी मनोऱ्यांवरती पोलीस दिसून येत नव्हते. त्यामुळे यात्रेत पोलीस काय करत होते हा संशोधनाचा विषय आहे. सांगली येथील प्राणीमित्र असलेले अजित काशीद हे आपल्या कुटुंबियांसह देवदर्शनासाठी आले असतानाच मंदिर परिसरात चोरट्यांनी त्यांचे पैसे चोरले. असाच एक प्रकार एका तृतीयपंथीयाच्या बाबतीतही झाला आहे. या यात्रेत अशा प्रकारे अनेकांची लुबाडणूक झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.